Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
इस्लामपूर कापूरवाडी येथील शेतमजूर महिलेच्या खुनातील आरोपीला अटक. इस्लामपूर पोलिसांची कामगिरी. कापूरवाडी गावच्या शेजारी असलेल्या नरसोबा मंदिर येथील ओढ्याच्या पात्रात निर्जन ठिकाणी एका शेतमजूर महिलेच्या झालेल्या खुनाचा तपास करून आरोपी निष्पन्न करून अटक करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण व पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध तपास पथके तयार करण्यात आली होती. सदर घटनेच्या अनुषंगाने इस्लामपूर गुन्हे प्रकटीकरण विभागाने सदर खून झालेल्या महिलेची ओळख तात्काळ पटवून त्या अनुषंगाने पुढील तपास चालू केला. कापूरवाडी येथील ओढापात्रात व आजूबाजूच्या परिसरात रात्रभर शोध घेऊन कोणता भौतिक पुरावा मिळतो का या अनुषंगाने शोध मोहीम राबवली, परंतु सदर ठिकाणी सदर खुनाच्या अनुषंगाने कोणताही ठोस पुरावा मिळाला नाही. त्यानंतर दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेतला असता सदर खून हा मुवाज इलाही मुलानी, वय वर्षे एकवीस, राहणार ईदगाह मैदानाजवळ, इस्लामपूर, तालुका वाळवा यांनी केला असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने लागली संशयित आरोपी मुवाज मुलानी यास ताब्यात घेऊन घटनेच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी त्यास विश्वासात घेऊन सखोल तपास केला असता सदर खून त्यानेच केला असल्याचे सांगितले. त्यानंतर अधिक चौकशी करत असताना त्याने सदर महिलाही त्याच्या ओळखीची होती. त्याच गोष्टीचा फायदा घेऊन तिचा विश्वास संपादन करून सदर महिले शेतातील काम आहे असे सांगून तिला कापूरवाडी येथील ओढापात्रापाशी निर्जन स्थळी पायी चालत नेऊन पाठीमागून तिच्या डोक्यात व तोंडावर दगडाने जबर मारहाण करून तिचा खून केला व तिच्या अंगावरील सोने काढून घेऊन घटनास्थळावरून निघून गेला असल्याचे सांगितले आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, किरण दिहवाग, सागर बरुटे, police constable Amol Sawant, police constable Deepak Ghaste, Shashikant Shinde, Vishal Pange यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली यांचे पथक व सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे. सदर आरोपी यांनी गुन्हा कबूल केल्याने त्यास पुढील तपासकामी अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाने दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय हारुगडे हे करीत आहेत.